नमस्कार फ्युचर डॉक्टर्स आणि आमच्या सर्व व्ह्युअर्सला. आज म्हणजे कालपासून जे काय ऑल इंडिया कोट्याचा प्रायव्हेट BMS, BHMS आणि BUMSच्या महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या सर्व प्रायव्हेट कॉलेजेसमधील 15% ऑल इंडिया कोट्याच्या संदर्भात खूप सारे कन्फ्युजन आहे आणि ते दूर करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. वास्तविक पाहता आपण ज्या पद्धतीनं इतर राज्यामध्ये ओपन स्टेट्समधून, उदाहरणार्थ आपण कर्नाटकमध्ये ज्या पद्धतीनं ऑल इंडिया कोट्यामध्ये जातो किंवा मध्य प्रदेशमध्ये महाराष्ट्रातले काही विद्यार्थी ऑल इंडिया कोट्यामधून मध्य प्रदेशमध्ये जातात, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्यातल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये CET सेलमार्फत चालवल्या जाणाऱ्या काउन्सिलिंग प्रोसेसमधून प्रायव्हेट किंवा ज्याला सेमी गव्हर्मेंट BMS आणि BHMS आणि BUMS कॉलेजमध्ये एक सेपरेट वेबसाईट येते, वेबसाईटवरती एक वेगळी लिंक येते की ज्या लिंकमधून महाराष्ट्राच्या बाहेरील सर्व विद्यार्थी, मग संपूर्ण भारत देशातील कन्याकुमारीपासून ते जम्मू काश्मीरपर्यंत आणि विशाखापट्टणमपासून वेस्ट बेंगॉलपर्यंत सर्व टॉपिकमधील असणारे सर्व राज्यातील विद्यार्थ्यांचा 10वी आणि 12वी हे कोणत्याही राज्यातून झालेलं असेल किंवा त्यांचं डोमिसाईल कोणत्याही राज्याचं असेल तरीसुद्धा या CET सेलच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला महाराष्ट्र राज्यामधील कसल्याही प्रकारचं कॅटेगरीचं मेरिटमधलं त्याचबरोबर फीजमधलं बेनिफिट न घेता ओपनमधून ॲडमिशन करण्याची जी विंडो आहे त्याला all India quota CET cell private BMS, BUMS, BHMS असं आपण म्हणतो. आणि त्याची विंडो परवा दिवशी 4 सप्टेंबरपासून सुरू झालेली आहे आणि उद्या 7 सप्टेंबरच्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. वास्तविक पाहता आपल्या सर्वांना कळालं की या विंडोमधून भारत देशातील सर्व विद्यार्थी यामध्ये येऊ शकतात, परंतु योगायोग म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्येच मेडिकल सायन्सची क्रेज असल्यामुळे इतर राज्यातले आपल्या राज्यामध्ये येणारी शक्यता फार कमी आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांचं डोमिसाईल हे इतर राज्यात आहे, काही कारणानं ते समजा दुसऱ्या राज्यामध्ये गेलेले असल्यामुळे 10वी किंवा 12वी तर दुसऱ्या राज्यामध्ये झालेलं असेल तर आपल्या महाराष्ट्रातल्या 85% ते इलिजिबल नसतात, त्यांना ही विंडो फार महत्त्वाची आहे. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्र राज्यामधील 10वी 12वी किंवा सर्वच 85% असणारे विद्यार्थीसुद्धा ऑल इंडिया कोट्यामधून ज्या पद्धतीनं इतर राज्यातले विद्यार्थी याच्यामध्ये येऊ शकतात तसेच महाराष्ट्र राज्यातले विद्यार्थीसुद्धा या विंडोमधून आपल्याला CET सेलच्या प्रायव्हेटच्या 15% कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या असणारे 62 कॉलेजेसमध्ये जे काही 15% प्रायव्हेट कॉलेज, जे कॉलेजमधील 15% मॅनेजमेंट कोटा असतो, म्हणजे 60 सीट्स असेल तर त्या ठिकाणी 9 सीट्स हे मॅनेजमेंटला असतात, 100 सीट्स असतील त्यातले 15 सीट्स मॅनेजमेंटला असतात. राहिलेले 85 किंवा 51 सीट्सपैकी आपल्याला या ठिकाणी 15% सीट्स हे ऑल इंडिया कोट्यामधून भरले जात असतात. त्यामुळं या विंडोमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करताना आपल्या कॅटेगरीचा कसलाही प्रकारचे डॉक्युमेंटची आवश्यकता लागत नाही. बऱ्याच वेळा फॉर्म भरत असताना कॅटेगरी किंवा कोणतं तरी डॉक्युमेंट मागितलं जातं, त्यावेळेस मात्र तुम्हाला तुमचे कॅटेगरीचं ऑल इंडियाचं म्हणजे सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. उदाहरणार्थ जर VJ NT 1 2 3 किंवा VJ आणि OBC SBC असेल तर त्याला सेंट्रलचं OBC certificate असेल तर तिकडे अपलोड करावं लागेल आणि त्याच्यावरचा नंबर तुम्हाला तिकडे टाकावं लागेल. SC आणि ST विद्यार्थी असेल तर मात्र त्यांना दोघी सेंट्रल आणि स्टेटमध्ये एकच असतं, काही अडचण येत नाही. EWSसाठी मात्र तुम्हाला स्टेटचं आणि सेंट्रलचं दोन्ही वेगळं असतं, त्यामुळे याच्यामध्ये अपलोड करायचं असेल तर सेंट्रलचं EWS certificate लागेल. त्याचबरोबर तुम्ही जरी महाराष्ट्रातला असला तरीसुद्धा लागेल. त्याचबरोबर SEBCच्या विद्यार्थ्यांना मात्र सेंट्रलचं EWS certificate द्यावं लागेल. पण कदाचित याच्यामध्ये एंट्री करत असताना आपल्याला कसल्याही प्रकारचा कॅटेगरीचं मेरिटमधलं बेनिफिट मिळत नाही, फीजमधले सुद्धा बेनिफिट मिळत नाही. तुमच्याकडे जर 8 लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला असेल तर तुम्हाला सर्वांना फीजमधलं बेनिफिट मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला कॅटेगरीमधलं बेनिफिट, मेरिटमधलं बेनिफिट म्हणजे काय, आपल्या कॅटेगरीसाठी जे काही कमी मेरिटचं विद्यार्थ्यांना ॲडमिशन होऊ शकतं ते ॲडमिशन होण्याचा बेनिफिट या विंडोमधून ॲडमिशन ऑल इंडियाच्या विंडोमधून घेतल्यानंतर होत नाही. सरसकट एक लिस्ट असते, ह्याच्यामध्ये तुमचं नाव आणि ऑल इंडिया रँक किंवा SML असतो. ह्याची सेपरेट एक SML list लागते प्रत्येक रजिस्ट्रेशनच्या वेळेस. ह्याचे फक्त दोनच राऊंड होतात, पहिला राऊंड 1 आणि राऊंड 2. पहिल्या राऊंडमध्ये एक रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं, त्याचबरोबर दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला CET सेलमध्ये अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं असो, 1000चं रजिस्ट्रेशन केलेलं असो किंवा 5000चं किंवा 6000चं रजिस्ट्रेशन केलेलं असो किंवा नसो, आपल्याला या विंडोमधून रजिस्ट्रेशन ऑल इंडिया कोट्यामध्ये करायचं असेल तर 2000 रुपये फीज आणि 50,000 रुपये डिपॉझिट भरून या विंडोमध्ये आपल्याला येता येऊ शकते. या प्रोसेसमध्ये येण्यासाठी संपूर्ण भारत देशातील कोणताही विद्यार्थी इलिजिबल असेल तो विद्यार्थी याच्यामध्ये येऊ शकत असतो. महाराष्ट्रातला सुद्धा सर्व विद्यार्थी या विंडोमध्ये राऊंड 1मध्ये रजिस्ट्रेशन करू शकतो. कदाचित राऊंड 1मध्ये रजिस्ट्रेशन नाही करता आलं तर राऊंड 2मध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं.
52,000 रुपये भरून रजिस्ट्रेशन करावं लागतं. पहिल्या राऊंडमध्ये संपूर्ण विद्यार्थ्यांची, ज्या विद्यार्थ्यांनी या कोट्यासाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याची एक कॉमन मेरिट लिस्ट येते आणि त्यानंतर तुम्हाला सिलेक्शन लिस्ट येते. सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर तुम्हाला त्या त्या कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. ॲडमिशन घेतल्यानंतर त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक BMS BHMSचं कॉलेज हे पूर्ण फीज मागू शकतं, कारण तुम्ही ऑल इंडिया कोट्यामधून आला आहात, त्यामुळे तुम्हाला पूर्ण फीज द्यावी लागते असं म्हणू शकतो. कदाचित आपण त्यावेळेस पूर्ण फीजचा डिमांड ड्राफ्ट जरी काढून नेला तरी काही काळजी करण्याचं कारण नाही. तुम्ही महाराष्ट्रातलं डोमिसाईल असल्यामुळे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातल्या कुठल्याही ठिकाणी ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला कॅटेगरीमधलं फीजमधलं बेनिफिट हे तुम्हाला 100% मिळत असतं. त्याचबरोबर जरी तुम्ही पूर्ण फीज भरावी लागली तरी सुद्धा तुमचे महाडीबीटीवरती अर्ज करून तुमचा 100% फीज माफी होणार आहे, त्यामुळे काळजी करण्याची कारण नाही. एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपण या विंडोमध्ये रजिस्ट्रेशन करण्याचे फायदे आहेत का? तर या विंडोमध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी का फायदे आहेत? इतर राज्यातले विद्यार्थी आपल्या राज्यामध्ये कुणीही येताना दिसत नाही. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातला विद्यार्थी कर्नाटकमध्ये कॉलेजमध्ये येताना दिसतो तसा कर्नाटक किंवा मध्य प्रदेश किंवा भोपाळ किंवा केरळमधला कुणीतरी महाराष्ट्रातल्या या ऑल इंडिया कोट्यामधून येताना मी आज तागायत खूप विद्यार्थी कमी किंवा नाहीच, एवढं निग्लिजिबल किंवा झिरोच विद्यार्थी येताना दिसतात. त्यामुळे या विंडोमध्ये 50,000 रुपये डिपॉझिट एवढी मोठी रक्कम डिपॉझिटची ठेवल्यामुळे विद्यार्थी ॲडमिशनच्या वेळेस, रजिस्ट्रेशनच्या वेळेस 50,000 भरण्यासाठी कदाचित तयार नसतात. त्यामुळे आणि त्याचबरोबर ही जी विंडो ओपन झाले, ही जे काउन्सिलिंग सेंटरमध्ये ज्यांनी काउन्सिलिंग लावलं आहे अशाच विद्यार्थ्यांना त्यांचे काउन्सिलरनी सांगितलेलं असतं. त्यामुळं खूप जास्त दूरपर्यंत आपल्याला याचा कसल्याही प्रकारचा स्प्रेड झालेला नाही किंवा अवेअरनेस झालेला नाही. त्यामुळे याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करणाऱ्यांची संख्या ही कमी असते. त्याचबरोबर 50,000 रुपये डिपॉझिट भरणाऱ्यांची संख्या कमी असते. त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये 85%च्या BMS BHMSच्या कॉलेजमध्ये ज्या मेरिटला मिळणार आहे त्याच्यापेक्षा बेटर कॉलेज मिळण्याची पॉसिबिलिटी असते. हा याचा फायदा आहे. बऱ्याच वेळा पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन नाही केलं तर दुसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येतं का? तर 100% करता येतं. पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करून आपलं लिस्टमध्ये नाव आलं आणि सिलेक्शन यादीमध्ये नाव आलं तर आपण नाही ॲडमिशन घेतलं तर चालतं का? ॲडमिशन घेतलं तरी चालतं, नाही घेतलं तरी चालतं, त्याला फ्री एक्झिट असं म्हणतात. हा ऑल इंडिया कोट्याचा जरी पहिला राऊंड असल्यामुळे त्यामध्ये फ्री एक्झिट असतं. तुम्ही हे कॉलेज सोडून दिलं तरीही चालतं, तुमचे कसल्याही प्रकारचे डिपॉझिट 50,000 रुपये बुडत नाहीत. त्याचबरोबर दुसऱ्या राऊंडमध्ये परत चॉईस फिलिंग करता येते का? जरी पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही कॉलेज मिळालेलं घेतलेलं असेल तरी पण दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येते. त्याचबरोबर पहिल्या राऊंडमध्ये जरी तुम्ही चॉईस फिलिंग करून कॉलेज मिळालेलं असेल आणि जॉईन केलेलं असेल तरीसुद्धा दुसऱ्या राऊंडमध्ये अपग्रेडेशनसाठी जाता येतं. त्याचबरोबर पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला काहीही कॉलेज नाही मिळालं तरीसुद्धा दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करता येते, किंवा पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही एंट्रीच नाही केली म्हणजे चॉईस म्हणजे रजिस्ट्रेशनच नाही केलं तरीसुद्धा दुसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशनसुद्धा करता येऊ शकतं. म्हणजे एकंदरीत तुमचे कन्सेप्ट सगळे क्लिअर झाले. त्यानंतर पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं ॲडमिशन नाही घेतलं तरी तुम्हाला फ्री एक्झिट असते आणि जे कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे ते कॉलेज सेकंड राऊंडमध्ये किंवा ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्या 85% स्टेट कोट्यामध्ये सुद्धा ते चॉईस फिलिंगला देता येऊ शकतं. त्या कॉलेजला परत देता येत नाही, अशा प्रकारचा कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगानं पुढं आपल्यासमोर येतो तो म्हणजे सेकंड राऊंडमध्ये किंवा फर्स्ट राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर, पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचं सिलेक्शन झालं आणि तुम्ही कॉलेजवर जाऊन ॲडमिशन घेतलं तर ती ॲडमिशन घेण्याची मुदत, सर्वात अंतिम मुदत ही 19 तारीख एवढी आहे. 19 तारीख म्हणजे 19 सप्टेंबर इथपर्यंत तुम्ही ॲडमिशन घेतलेलं असेल तर तोपर्यंत तिथून पुढे आपल्या महाराष्ट्र राज्यातील 85% रिझल्ट येतो. त्यामुळं रिझल्ट जर आला आणि तिकडे 85% जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा बेटर किंवा गव्हर्नमेंटचं कॉलेज लागलं ते जावं असं वाटलं तर तुम्हाला हे 50,000 रुपये फोरफिट न होता किंवा डिपॉझिट जप्त न होता तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जाता येण्यासारखी सिच्युएशन तुम्हाला 28 सप्टेंबर 2024पर्यंत विदाऊट forfeiture of deposit करून आपल्याला राजीनामासुद्धा देता येऊ शकतो पहिल्या राऊंडच्या नंतर. पहिल्या राऊंडच्या नंतर 10 दिवस आपल्याला जरी जॉईन केलेलं असेल पहिल्या राऊंडमध्ये तरी त्याला सोडण्यासाठी राजीनामा देण्यासाठी 10 दिवस दिलेले आहेत. परत 29 तारखेपासून दुसरा राऊंड सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन पुन्हा करता येऊ शकतं ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशांनी. ज्यांनी रजिस्ट्रेशन पहिल्या राऊंडमध्ये केलेलं आहे आणि त्यांना कॉलेज मिळालेलं आहे आणि मिळून त्यांनी फ्री एक्झिटमधून सोडून दिलेलं आहे किंवा मिळून ते कॉलेज जॉईन केलेलं आहे किंवा पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलंच नाही, हे सगळे विद्यार्थी डायरेक्ट सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकतात. ज्यांनी रजिस्ट्रेशन नवीन केलेलं आहे हे रजिस्ट्रेशन आणि पाठीमागचे सर्व विद्यार्थ्यांचे कॉमन मेरिट लिस्ट येते, त्यानंतर त्यांचं चॉईस फिलिंग केली जाते. त्या चॉईस फिलिंगमधून एक लिस्ट तुम्हाला येते आणि ह्या लिस्टमधून तुमचं कॉलेज तुम्हाला अलॉट होतं. इथे मात्र तुम्हाला दुसऱ्या राऊंडचे सगळे नियम लागू होतात. त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये जर सिलेक्शन झालेलं असेल, म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये मिळालेल्या विद्यार्थ्यांचं अपग्रेड झाल्यानंतर जे दुसरं कॉलेज दुसऱ्या राऊंडमध्ये जे कॉलेज मिळालेलं असेल ते कॉलेज तुम्हाला घेणं बंधनकारक आहे. कदाचित दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जर तुम्ही घेतलं नाही, म्हणजे जॉईन केलं नाही, तर तुम्ही दिलेलं डिपॉझिट 50,000 रुपये जप्त होणार आहे.
पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जॉईन केलं म्हणजे ॲडमिशन घेतलं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं दुसरं कॉलेज जर तुम्हाला मिळालं तर दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुम्हाला घेणं बंधनकारक आहे. त्यामुळे 100% दुसऱ्या राऊंडमध्ये जर नाही घेतलं तर मला पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे चांगले होतं, मी तेच घेईल आणि दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज घेता येणार नाही असं होणार नाही. सेकंड राऊंडचे रूल त्या ठिकाणी लागू होतात, त्यामुळे सेकंड राऊंडमधलं मिळालेलं कॉलेजच घ्यावं लागतं. पहिल्या राऊंडचं कॉलेज हे दुसऱ्यासाठी गेलेलं असतं. हा नियम सर्वात महत्त्वाचा आहे. जर सेकंड राऊंडला तुम्ही मिळालं एखादं कॉलेज म्हणजे जॉईन, समजा कॉलेज म्हणजे अलॉटमेंट लेटरमध्ये तुमचं नाव लिस्टमध्ये आलेलं असेल आणि तुम्ही जर ॲडमिशन त्या ठिकाणी घेतलेलं नसेल तर मात्र तुमचे 50,000 रुपये बुडणार आहेत. फक्त सेकंड राऊंडमध्ये डिसऑनर केलं तर तुमचे 50,000 बुडणार आहेत, नाहीतर कधीही बुडणार नाहीत. पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागला, तुम्ही ॲडमिशन घेतलं तरी तुमचे 50,000 बुडणार नाहीत. दुसऱ्या राऊंडमध्ये नंबर लागला, तुम्हाला ॲडमिशन घेतलं तरी पैसे बुडणार नाहीत. पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागून तुम्ही फ्री एक्झिट केलं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये नंबर लागलेलं परत ॲडमिशन घेतलं तरीसुद्धा तुमचे 50,000 बुडणार नाहीत. आणि दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगच केली नाही तरीसुद्धा तुमचे 50,000 बुडणार नाहीत. फक्त दुसऱ्या राऊंडमध्ये नंबर लागलेला असला आणि तुम्ही नाही घेतला तरच तुमचे 50,000 बुडणार आहेत, बाकी कोणत्याही कंडिशनमध्ये पैसे बुडत नाहीत. ॲडमिशन दुसऱ्या राऊंडमध्ये घेतल्यानंतर ते सुद्धा 10 दिवस तुम्हाला रेजिग्नेशन किंवा राजीनामा देण्यासाठी वेळ दिलेला आहे. या रेजिग्नेशन म्हणजे दुसऱ्या राऊंडच्या नंतरच्या 10 दिवसामध्ये जर पुन्हा राजीनामा तुम्ही दिला म्हणजे कदाचित तुम्हाला इकडे स्टेटमध्ये 85% कोट्यामधून जर एखादं गव्हर्नमेंट किंवा चांगलं कॉलेज लागलेलं असेल तर मात्र तुम्हाला ते सोडायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी resignation with forfeiture of deposit या टायटलखाली तुम्हाला तिथे राजीनामा देता येतो, परंतु तुमचे 50,000 रुपये डिपॉझिट बुडतं. हे दुसऱ्या राऊंडच्या नंतर, दुसऱ्या राऊंडला ॲडमिशन घेतल्यानंतर 10 दिवसाच्या आत राजीनामा दिला तर तुमचे 50,000 बुडतात. हे सर्व नियम ऑल इंडिया कोट्या, CET cell, BAMS, BUMS, BHMS, private medical कॉलेजेसमध्ये असणाऱ्या 15% कोट्याच्या संपूर्ण भारत देशातील कसल्याही प्रकारचं डोमिसाईलचं आणि कॅटेगरीचं बेनिफिट, कॅटेगरी किंवा डोमिसाईल किंवा 10वी 12वी कुठल्याही राज्यात व्हावी याचं कसल्याही प्रकारचं बंधन नसून ऑल इंडिया कोट्यामधून तुम्हाला मेरिटमधलं बेनिफिट न मिळता, कॅटेगरीमधील बेनिफिट न मिळता आपल्याला हा जो राऊंड दोन राऊंडच्या स्वरूपामध्ये सर्व प्रोसेस होत असते. कदाचित या दोन राऊंडमधून जर काही सीट्स शिल्लक राहिले तर राहिलेले सीट्स मात्र हे त्या 85%ला त्या त्या कॉलेजला वर्ग केले जातात. त्यामुळे पुन्हा तिसरा आणि चौथा राऊंड इकडे ऑल इंडियाचा होत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. आता मी मध्ये काय म्हटलो की या कोट्यामध्ये आपण गेल्यानंतर तुम्हाला कॅटेगरीचं मेरिटमधलं बेनिफिट मिळत नाही, त्याचबरोबर कॅटेगरीचं फीजमधलं पण बेनिफिट मिळत नाही. याचा अर्थ असा की फक्त महाराष्ट्रातल्या विद्यार्थी याच ऑल इंडिया कोट्यामधून आलं तर त्यांना 100% महाराष्ट्र शासन हे कॅटेगरीचं फीजमधलं बेनिफिट देतं. त्यामुळं आपल्या सर्वांना जे ऐकणाऱ्या मराठी भाषिकांना ह्याचा बेनिफिट मिळणार आहे. फक्त या कोट्यामधून येणाऱ्या इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना त्यांचं राज्य देत नाही म्हणून त्यांना बेनिफिट मिळत नाही, म्हणून हा नियम मी तशा पद्धतीने सांगितला आहे. त्यामुळे या विंडोमधून आपल्या राज्यातल्या विद्यार्थ्यांनी जर ॲडमिशन घेतलं तर 100% तुम्हाला कॅटेगरीचं फीज मात्र जी माफी आहे ती 100% मिळणार आहे. एकंदरीत आपल्या ऑल इंडिया कोट्या BMS, BUMS, BHMSचं राऊंड 1 आणि 2 या संदर्भात CET सेलमार्फत 52,000 रुपये भरून त्यातील 50,000 रुपये डिपॉझिट आणि 2,000 रुपये फीज भरून हा जो राऊंड 2 होणार आहेत या संदर्भातले सर्व प्रश्न किंवा इथंभूत इन्फॉर्मेशन देण्याचा हा जो प्रयत्न आहे हा तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पाठवण्याचा जो प्रयत्न केला आहे हा प्रयत्न आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.